आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, मी जया राऊत, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं स्वागत. राहुल बोरोले दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित. छत्रपती संभाजीनगर, दिनांक सोळा. तरुण उद्योजक आणि समाजसेवक म्हणून समाजातील विविध घटकांसाठी काम करणारे राहुल बोरोले यांना दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय सिने अवॉर्डने शनिवारी दिनांक सोळा पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राहुल बोरोले हे सामाजिक भावना ठेवून प्रत्येकांना मदत करतात, गरजूवंतांना देखील मदतीचा हात देतात. बेरोजगार युवकांना, युवतींना नोकरी आणि रोजगारासाठी मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. राहुल बोरोले हे एक शिवभक्त असून कट्टर शिवभक्तीचे विचार हे समाजात पेरण्यासाठी सदैव तत्पर असतात. राहुल बोरोले हे छत्रपती संभाजीनगर येथे येथे शहरातील सर्वात मोठी दहीहंडी उत्सव आणि रामनवमी हे सण युवकांसाठी आणि युवतींसाठी आयोजित करून एकतेचा संदेश देतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित धर्मवीर महावीर छत्रपती संभाजी महाराज या आगामी चित्रपटात राहुल बोरोले यांनी आपली भूमिका केली असून हा चित्रपट लवकरच देशभरात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात नामवंत कलाकार सहभागी आहेत. अतिशय कमी वयात राहुल बोरोले यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये तरुण उद्योजक, समाजसेवक, शिवभक्त अशी ओळख असताना गरजूवंतांना आणि बेरोजगारांसाठी सदैव मदतीचा हात देणारे राहुल बोरोले हे एक नामवंत व्यक्तिमत्व बनले आहे. समाजासाठी केलेल्या योगदानाचा सन्मान म्हणून या बहुमूल्य पुरस्काराने राहुल बोरोले यांना सन्मानित करण्यात आले आहे.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.